नेवासा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती नेवासा तालुक्याच्या वतीनं सामूहिकरित्या आयोजित भीम जयंतीला सर्व धर्मीय व सर्व पक्षीय नागरिकांनी जय भीमचा गजर करत महामानवाला अभिवादन केलं. यावेळी भीमप्रेमींनी भीमगीतांवर ताल धरत जल्लोष केला. यावेळी महामानवाच्या जयघोषानं नेवासा नगरी दुमदुमली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं ST stand कॉर्नरवरील चौकात बॅरिगेट लावलेल्या जागेत सायंकाळी 7 वाजता सर्व पक्षीय व सर्व धर्मीयांच्या उपस्थितीत अभिवादन कार्यक्रम झाला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे मार्गदर्शक बहुजन समाजाचे युवा नेते संजय नाना सुखदान व सौ शालिनीताई सुखदान यांच्या वतीनं प्रतिमेचे मेणबत्ती प्रज्वलित करून पूजन करण्यात आलं. भीमसैनिक भास्करराव लिहिणार यांनी बुद्धवंदना म्हटली. कुमारी प्राजक्ता थोरात त्या बालिकेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर मनोगत व्यक्त केलं व सर्वांना आकर्षित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं सकाळी विविध शासकीय व निमशासकीय कार्यालये, विविध शाळांमध्ये तसेच चौका चौकात विविध पक्षांच्या वतीनं सर्वधर्मीय व सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्रित येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केलेलं आहे. या जयंतीच्या निमित्तानं चौका चौकात निळे झेंडे कमानी लावल्यानं वातावरण भीममय बनलं होतं. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.